हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर माशा, पावसाळ्यात माशांचा त्रास असतोच. तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे मला. तर कळत नाही आहे काय करावं काय करावं. एक कैरी आहे घरात, त्याच्यानंतर बटाटे तर असतातच आणि ढोबळी मिरची पण आहे. कालच पिझ्झा केला होता ना, सो ढोबळी मिरची आहे. तर अशा या तीन गोष्टींपासून मी एक पदार्थ आज करणार आहे जो पारंपरिक पदार्थ आहे आणि जो माझी आजी खूप छान करायची. माझा आजोळ कर्नाटकातला आहे आणि तिथे ती चुलीवरती ही भाजी करायची, काय मस्त लागायची, म्हणजे ती चवच काय वेगळी होती. आणि कृष्णा नदीचं पाणी, तर पाण्यापाण्यात पण फरक असतो, त्यामुळे चवीत फरक पडतो, पण ती अप्रतिम व्हायची भाजी. आणि माझी आजी म्हणजेच माझी आत्या. आता हे रिलेशन तुम्ही त्याच्यावरती विचार करा, म्हणजे कसं असू शकेल हे रिलेशन, म्हणजे आत्या पण तीच आणि आजी पण तीच. <laughs> मी तुम्हाला एक कोडं घातलं आहे आज, तर ह्याचं उत्तर तुम्ही कमेंट डाऊन करा. आणि आता तीच भाजी जी आजी माझी करायची पारंपरिक पद्धतीने, दाक्षिणात्य पद्धतीने, तर ती भाजी रसभाजी आहे ती आणि खूप अप्रतिम होते. तर तीच भाजी करायचा माझा बेत आहे आणि त्याच्यासोबत भाकरी पण खूप छान लागते, पण मी आज चपाती करणार आहे. सो चला आपण ती मस्त अशी रसभाजी करायची आहे, ज्याचं नाव आहे कायरस. मी कैरीचा आज कायरस बनवणार आहे. आणि काय म्हणजे कानडीमध्ये त्याला फळ म्हणतात, काय म्हणजे फळ, तर कैरीचा कायरस, कैरीची फळभाजी, रसभाजी, तर तुम्ही काही म्हणू शकता. तर चला असं छान आपण आज कायरस बनवूयात. चला तर मग किचनमध्ये तयारी करायची आहे, अजून भाज्या चिरायच्या आहेत, तर तुम्हाला दाखवते. चला, तर ही अशी कैरी आपली जी तोतापुरी मिळते त्याचा पण कायरस खूप छान होतो. तर ही अशी माझ्याकडे कैरी आहे, तर या कैरीचा मी आता कायरस बनवत आहे. चला तर मग पाहूया कायरस. कैरी आहे ही मी अर्धीच घेणार आहे. ही थोडी गोडसर असल्यामुळे खूप आंबट नाही होत ही भाजी, आंबट गोड छान होते. आणि अर्धीच कैरी मी साल काढून घेतलेली आहे. सालासकट घातली तरी चालते, पण मी आता साल काढलेली आहे. त्याच्यानंतर 2 मोठे बटाटे आहेत आणि 4-5 ढोबळी मिरची. हे सगळं आता चिरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटते. तर आता मी तयारी करून घेतलेली आहे. ही आहे कैरी, साल काढून ही चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आहे बटाटा, हा पण बटाटाचा आहे, ह्याचा पण साल काढलेला आहे. आणि इथं आहे ढोबळी, ढोबळी अशी चौकोनी चौकोनी चिरून घेतलेली आहे. बटाटा पण पातळ असा चिरला आहे, कैरी पण अशी पातळ पातळ चिरली आहे. त्याच्यानंतर हा आहे कढीपत्ता, याच्यामध्ये तिखट नाही घालत, तर मिरचीचाच वापर केला जातो. सुकलेली मिरची, ही बॅडगी मिरची आहे. आणि इथे फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि हे माझं इनोव्हेशन आहे, हे आजी घालत नसायची, पण ह्याने पण खूप छान टेस्ट येणार. तर उडीद डाळ, ही उडीद डाळ पण मी घेते आहे. आणि आता चला आपण फोडणीची तयारी करू.
तर आता इथे तेल तापलेलं आहे. गॅस जरासा कमी करते आणि इथे मोहरी, जिरे आणि उडदाची डाळ, अगदी 4 दाणे मेथीचे. त्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये मी घालणार आहे हिंग आणि हळद. आत्ताच मस्त खमंग फोडणीचा अरोमा दरवळतोय. हिंग, त्यानंतर हळद, नंतर कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची, हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता फोडणीमध्ये आपण घालणार आहे ढोबळी मिरची आणि बटाटा. कारण बटाटा शिजायला जरासा वेळ लागतो. हे दोन्ही आधी 50% शिजवून घ्यायचं आणि नंतर मग कैरी टाकायची. आता झाकण ठेवून आपण थोडीशी ती ढोबळी आणि बटाटा वाफवून घेऊया. आणि झाकणावर आदणाचं पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी गरम झालं की मी भाजीमध्ये घालणार आहे. तर आता हे आधणाचं पाणी बघा, याच्यावर वाफ येते, म्हणजे गरम झालं आहे, गरम झालं आहे. आणि आता हे मी भाजीत घालते. परत आपण थोडंसं आधणाचं पाणी घालायचं आहे, त्यामुळे याच्यावरती परत पाणी घालून ठेवते, म्हणजे भाजी पण खाली करपत नाही. असं पाणी घालून ठेवल्यामुळं ते आतमध्ये पाझरत राहतं पाणी. आणि आईने मला एक टीप दिली आहे, त्याप्रमाणे मी आता करणार आहे. तर इथे आहे जिरे, ते मी जिरे भाजून घेते आहे आणि जिरे आणि माझ्याकडे ओलं खोबरं आहे ते मी मिक्स करणार आहे. मिक्सरवरती बारीक करून घेणार आणि मग भाजीमध्ये घालणार. सॉरी, तुम्हाला कसला तरी आवाज येत असेल, कुठेतरी काम चालू आहे बिल्डिंगमध्ये. तर हे जिरे गरम झाले की याची आपण खोबऱ्यासोबत पूड करून घ्यायची आहे. जिरे मस्त खमंग भाजून झालेले आहेत आणि आता आपण हे खोबऱ्यासोबत वाटून घ्यायचे आहे. माझ्याकडे आहे ओलं खोबरं, तर ओलं खोबरं आपण याच्यात घालूया आणि भाजून घेऊया. भाजून काय, बारीक करून घेऊया. हे असं असतं, आपण त्या विचारात असतो ना, त्यामुळे हे असं उलटंसुलटं काहीतरी होतं. <laughs> समजून घ्याल तुम्ही, असं माझी आशा आहे. तर जिरे आणि खोबरं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता बघूया भाजीची काय परिस्थिती आहे. सो 50% भाजी आपली शिजलेली आहे. आता वेळ झाली आहे कैरी घालायची. आपण याच्यामध्ये कैरी घालूया आणि कैरी पण आता भाजीसोबत शिजवून घेऊ. आणि आजी माझी चुलीवर करायची ना, तो स्मोकी फ्लेवर यायचा. तर बघूया, तुम्हाला कळलंच असेल मला मी माझ्या डोक्यात काय चाललं आहे सध्या. तर आधी हे शिजवून घेऊया, मग बघू पुढे काय करायचं. इकडे जिरं खोबऱ्याचं वाटण तयार आहे. थोडीशी कैरी शिजली की आपण जिरं खोबऱ्याचं वाटण यात घालूया. आता यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा गूळ. खूप छान चव येते यांनी. तुम्हाला गूळ नको असल्यास तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि मी कांदा पण नाही घातलेला, कांद्याची पण चांगली होते आणि विदाऊट कांद्याची तर छानच होते, त्यामुळे मी आज कांदा नाही वापरलेला. सो याच्यामध्ये आपण घातला आहे गूळ आता. आणि आता घालूयात खोबरं आणि जिऱ्याचं वाटण आणि आईनेच केलेला गोडा मसाला जो माझ्याकडे आहे तो मी घालणार आहे. गोडा मसाल्याची चव यामध्ये खूप मस्त जाते. आणि इथे आहे दाण्याचा कूट, तो पण घालायचा, म्हणजे जरा दाटसरपणा येतो भाजीला. आहा हा, आत्ताच वास घमघमायला लागलाय. आणि आता याच्यामध्ये मी जो गोडा मसाला असतो, जो मसाले भाताला वापरतात, तो वापरणार आहे. हां, किंवा काळा मसाला पण म्हणू शकता तुम्ही, तुमच्याकडे जो असेल तो मसाला वापरा, पण गोडा मसाल्याची चव यामध्ये खूप मस्त उतरते आणि खूप छान लागतो तो. सो आता आपण ही भाजी अशा पद्धतीनं शिजवून घेऊया. आणि शेवटची अजून एक ॲडिशन आहे, एक तर मीठ आणि दुसरी एक ॲडिशन आहे, ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. 1-2 मिनटं आपण ही भाजी अशीच शिजवून घेऊ. तर इथे मी वाटीमध्ये भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आपलं रेग्युलर डाळींचं जे भाजणीचं पीठ असतं ते घेतलं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊया.
आणि तुम्ही साधं डाळीचं पीठ पण लावू शकता. माझी आजी डाळीचं पीठच लावायची, तर पण मी आता हे भाजणीचं पीठ पाण्यात असं मिक्स करून हे भाजीत घालणार आहे, त्यांनी दाट होते भाजी. तर हा आहे भाजीचा आत्ता चालू. आणि मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून ते डाळीच्या पिठात मिसळलं होतं. तर अशा प्रकारे आता ही भाजी पूर्णत्वाला जात आहे. <laughs> खूप मस्त गोड आंबट अशी छान होते भाजी, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि आता कैरी मिळते अजूनही, तर नक्की करायलाच पाहिजे अशी ही भाजी, कैरीचा कायरस. आणि आता वरतून कोथिंबीर घालायची. मंडळी, सगळ्यात शेवटी आता मीठ घालूयात आपण, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. मस्त अशी आपली ही रसभाजी. जरा मी पाणी आता घालणार आहे आणि छान एक 2 मिनटं शिजवून घेऊया. तर आपली अशी ही कायरस, आपली अशी ही नाही, हा कायरस, कैरीचा कायरस तयार आहे खाण्यासाठी. सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊयात नंतर आणि मग तुम्हाला दाखवते मी. वरून ना मी थोडंसं तूप घालणार आहे शेवटी. तुपाचा स्वाद पण खूप मस्त लागतो. आता मला चुलीवरच्या भाजीची आठवण झाली म्हणून मी इथं आता या भाजीला स्मोक देणार आहे मस्तपैकी आणि मग ती भाजी खायला तयार होईल. चला स्मोक द्यायची तयारी करू आपण. कोळसा तापलेला आहे. ही वाटी कोळश्याची अशी ठेवायची भाजीमध्ये आणि वरतून तेल टाकल्या टाकल्या लगेचच झाकण ठेवायची. मस्त स्मोक मिळतो भाजीला. आणि याच्यावरती एक मी असं जड काही वस्तू ठेवायची मस्त, म्हणजे तो स्मोक बाहेर नको जायला, भाजीमध्ये मुरला पाहिजे. तर ती भाजी आहा मस्तच लागणार आहे आज. चला भेटते तुम्हाला भाजीच्या चवीसहित. तर आपला कायरस तयार आहे. आता ही वाटी मी काढून घेते. जो स्मोक दिला होता आपण, ही ती वाटी आहे आणि मस्त असा कायरस तयार आहे. तर याच्यावरती आता छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त स्मोकी फ्लेवर येतो आहे. आता इथे खोबरं घालते मी, खोबरं आणि कोथिंबीर. आहा, स्मोकी फ्लेवर असा दरवळतो ना मस्त. इकडे चपाती पोळी तयार आहे आणि इकडे कायरस आणि आपली प्लेट तयार आहे मंडळी. पोळी, त्याच्यानंतर हा कायरस आणि इथं आहे खरवस. <laughs> सो मी काल खरवस केला होता, तर त्याच्या वड्या अजूनही थोड्याशा आहेत. तर म्हटलं चला आता आपण घेऊया ताटात वाढून. तर हा मेनू तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट डाऊन करा आणि नक्की ट्राय जरूर करा, कारण आता कैरीचा सीझन हळूहळू संपत चालला आहे. तर कैरी असेपर्यंतच ही भाजी तुम्हाला ट्राय करता येईल. सो नक्की ट्राय करा कैरीचा कायरस. तर अशी ही माझ्या आजीची एक गोड आठवण, कैरीचा कायरस. तर मी नेहमी जेव्हा कायरस करते तेव्हा मला तिची खूप आठवण येते आत्याची. आणि काय सांगू आता, ती चव पण अशी आठवते. तर असा मस्त कायरस तयार आहे आणि यांची मी आता टेस्ट करणार आहे. टेस्टिंग तर झालंच पाहिजे. सो फक्त कायरसाचा रस थोडासा असा चमच्यात घेऊन एकदम हाय क्लास मस्त झाला आहे. आणि तशी चव मला ती आठवती आहे, आत्या करायची तशी. तर हा नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया अशा छान छान व्लॉगसह, चटपटीत व्लॉगसह निकूज डिशविशमध्ये. घरचंच खा आणि स्वस्त राहा. चला भेटूया लवकर. Bye bye.